नमस्कार, मी डॉक्टर जयश्री शनिक पाटील, माझे पती डॉक्टर शनिक पाटील. आम्ही दोघंही X ray, sonography, C T scan, M R आयचे तज्ज्ञ आहोत आणि मी बालन्याय मंडळ सदस्य पण आहे आणि सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री आणि जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका आहे. मला सुनीताताईंनी फोन केला की आज इकडे आमचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही एखादं गीत म्हणणार का? आपण सगळेजण इथं तज्ज्ञ गायक आहेत, आपण सगळे रसिक आहात, तर गीताच्या ऐवजी मी ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका असल्यामुळं एक रामाचा पाळणा आपल्यासमोर गाते. माझ्यासोबत आपण सर्वांनी जो बाळा जो जो रे जो म्हणायचं. आज आजचा दिवस हा इतिहासातला एक साक्ष म्हणून दिवस असणार आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आज इथं पाळणा गायची संधी मिळते, त्याबद्दल मी मला भाग्यवान समजते. तर त्याबद्दल सर्व आपल्या ग्रुपचं, सुनीताताईंचं मी मनापासून आभार मानते. आपण पाळणा म्हणूया, ऐका. लहानपणापासून आपण सर्वांनी हा पाळणा ऐकलेलाच आहे. पहिल्या दिवशी बदली गंगा, पहिल्या दिवशी बदली गंगा, नका बायानो करू दंगा, नका बायानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो, दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा. दान जुड्याचे रामाला मागा, दान जुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान जुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाचे रूपाचे लागे ना सीमा. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली नागा, आला सोनार आपुल्या घरा. चौथ्या दिवशी बोलली नागा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला खरा, जो बाळा जो जो रे जो. राम धनुष्य रामाला खरा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी बोलली, सीतारामाची रावणान नेली. पाचव्या दिवशी सखी मारुती रावणान नेली. मारुती रायान लंका जाळली, मारुती रायान लंका जाळली, मारुती रायान लंका जाळली, सोपानाचो दोरेचो मारुती.